वंचित बहुजन आघाडी 2019ला 6.98% मतं घेत गेम चेंजर ठरली होती. यंदा वंचितला जास्त प्रमाणात यश मिळालं नसलं तरी काही प्रमाणात वंचितच्या उमेदवारांनी महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा गेम केल्याचं पाहायला मिळते. ते मतदारसंघ कोणते, वंचितमुळे नेमकं कोणाचा फायदा आणि कोणाचा तोटा झाला याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात धक्कादायक निकाल समोर आले. महायुती आणि मविआसोबतच वंचितसाठी हा निकाल आश्चर्यकारक होता. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला यंदा एकही जागा जिंकता आली नाहीये. असं असून ही वंचितनं लोकसभेच्या किमान 7 जागांच्या निकालांवर प्रभाव टाकला. निकालांच्या विश्लेषणातून ही माहिती समोर आली आहे. वंचित जर महाविकास आघाडीमध्ये सामील झाली असती तर या 7 लोकसभेच्या काही जागा मविआकडे नक्कीच आल्या असत्या असं जाणकारांचं म्हणणं आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधीपासूनच वंचितसोबत मविआची चर्चा सुरू होती. जुलै 2022ला मविआचं सरकार ढासळलं. सत्तेतून पायउतार झालेल्या ठाकरेंनी साथ दिली ती वंचितला. प्रकाश आंबेडकर आणि ठाकरेंची युती तेव्हापासूनच निश्चित मानली जात होती. मात्र निवडणूक जशी जशी जवळ येत होती तसं तसं चित्र पालटत होतं. मविआसोबत आघाडी करण्यासाठी चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या. मात्र या चर्चेत वंचितचं मविआसोबत जुळलं नाही. राज्यातील 48 लोकसभेच्या बहुतांश जागांवर वंचितनं आपले उमेदवार उभे केले, तर काही ठिकाणी वंचितनं उमेदवारांना पाठिंबाही दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू असलेले प्रकाश आंबेडकर हे स्वतः अकोला मतदारसंघातून निवडणुकीसाठी उभे होते. त्यांना पराभवाला यंदाही सामोरं जावं लागले. 70 वर्ष प्रकाश आंबेडकर दलित मतांची मोठ बांधू पाहत आहेत. मात्र याचा थेट फायदा दुसऱ्यांदाही महायुतीला झाल्याचं पाहायला मिळतंय. अकोला लोकसभा मतदारसंघ हा प्रकाश आंबेडकरांसाठी महत्त्वाचा आहे. तो त्यांचा पारंपरिक लोकसभा मतदारसंघ राहिलाय. यंदाही प्रकाश आंबेडकर रिंगणात उतरले होते. अकोल्यातील लढत तिरंगी झाली. विदर्भातील या जागेवर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अनुप धोत्रे आणि काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील हे दोन प्रमुख प्रतिस्पर्धी होते. धोत्रे यांना 4.5 लाख मतं मिळाली. सविस्तर सांगायचं झालं तर 4,47,030 मतं त्यांना मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या अभय पाटलांनीही मजबूत टक्कर दिली. त्यांना 4,16,404 मतं मिळाली. तर आंबेडकरांना 2.75 लाख म्हणजेच 2,76,747 मतं मिळाली. अंतिम निकाल आला तेव्हा प्रकाश आंबेडकर हे तिसऱ्या क्रमांकावर होते. औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे उमेदवार संदीपान भुमरे हे 1,34,650 मतांनी विजयी झाले. त्यांना 4,76,130 इतकी मतं मिळाली. त्यांचे प्रतिस्पर्धी आणि MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांना 3,41,480 मतं मिळाली.
2019 मध्ये ही जागा वंचित बहुजन आघाडीसोबत युती करत MIMने जिंकली होती. त्यामुळे जलील यांनी औरंगाबादची जागा थोड्या फरकाने जिंकली होती. मात्र यावेळी वंचितने आपला उमेदवार अफसर खान यासीन यांना उभं केलं होतं. त्यांना 69,266 इतकी मतं मिळालीत. यंदाच्या निवडणुकीच्या निकालावर याचा परिणाम झाला असं आपण म्हणू शकतो. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे हे रिंगणात होते. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा पराभव केला. फक्त 6,500 मतांनी पंकजा मुंडेंना पराभवाला सामोरं जावं लागलं. चौथ्या क्रमांकावर असलेले वंचितचे उमेदवार अशोक हिंगेंनी निर्णायक मतं घेतली. त्यांना 50,867 मतं मिळाली. हिंगोली मतदारसंघातून शिवसेना उबाठा गटाचे नागेश पाटील आष्टीकर यांनी शिवसेनेच्या बाबूराव कोहलीकर यांचा 1,08,602 मतांनी पराभव केला. आष्टीकर यांना 4,92,535 तर कोहलीकर यांना 3,83,933 मतं मिळाली. तर वंचितचे उमेदवार BD Chavan यांना 1,61,814 मतं मिळाली, जी निर्णायक ठरली. नांदेडमधून काँग्रेसचे उमेदवार वसंत चव्हाण यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर यांचा 59,442 मतांनी पराभव केला. मध्य महाराष्ट्रातील या जागेवर वसंत चव्हाण यांना 5,28,894 मतं मिळाली, तर चिखलीकर यांना 4,69,453 मतं मिळाली. तिसऱ्या क्रमांकावर असलेले वंचितचे उमेदवार होते अविनाश भोसीकर. भोसीकर यांनी या निवडणुकीत 92,512 मतं घेतली. या लोकसभेला वंचितने राज्यात 37 उमेदवार उभे केले होते. वंचितच्या उमेदवारांच्या मतांची बेरीज यंदा 15,95,040 इतकी झाली आहे. त्यामुळे यंदा 2 ते 3 ठिकाणी वंचित फॅक्टर मोठ्या प्रमाणात कामी आला असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे आता वंचितचं पुढचं राजकारण कसं असेल, विधानसभेला वंचित काय करू शकतं, विधानसभेत तरी वंचितचा एखादा आमदार जाईल का हे पाहावं लागणार आहे. दरम्यान वंचितच्या राजकारणावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.